की ब्रिगेड! शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही.
आज महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लक्षवेधी आंदोलन सर्व संबंध महाराष्ट्रामध्ये उभारण्यात आलेलं आहे. या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. काल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये जीवितहानी झाली, त्याच्यामध्ये प्राण्यांची हानी झाली, शेतकऱ्यांच्या विविध पिकांचं नुकसान झालं. याच्यामध्ये 100% ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून 100% शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. एवढंच नव्हे तर मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे. एवढंच नव्हे तर धनगर समाजाच्या जे काही आरक्षणाच्या मागण्या आहेत त्या मागण्या सुद्धा पूर्ण झाल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या उसाला FRP नुसार भाव मिळाला पाहिजे, दुधाला 70-100 रुपये भाव मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून संबंध महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक लक्षवेधी आंदोलन निर्माण करण्यात आलेलं आहे. आणि ह्या मागण्या शासनाने जर गांभीर्याने घेतल्या नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही उठाव करणार आहोत.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज तमाम महाराष्ट्रभर आज लक्षवेधी धरणे आंदोलन या ठिकाणी करण्याचं ठरलेलं आहे. त्याच पद्धतीनं नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विविध विषयावर धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. याच्यामधील मुद्दे म्हणलं तर हे जे सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो म्हणून या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. तरी आज गेले अनेक वर्ष झाले सत्तेवर आल्यानंतर देखील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय या ठिकाणी हातात घेतलेला नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर वेळोवेळी म्हणत आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही या ठिकाणी मिटवू म्हणून, पण सपशेल या ठिकाणी हे सरकार फेल गेलेलं आहे. रमरमा आणि रम्मीमध्ये बेजार असलेल्या या सरकारला आम्ही सांगू इच्छितो या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून, येत्या काही दिवसामध्ये मराठा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न असेल, सरसकट ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचा प्रश्न असेल, या विविध प्रश्न जर या ठिकाणी लवकरात लवकर मागण्या मान्य नाही केल्या तर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये करेल.